नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 28/7/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज कांदा भावात सुधारणा झालेली दिसून आलेली आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 110 गाडी, किमान दर 300 रुपये तर कमाल दर 2000 रुपये, सरासरी दर 1400 रुपये. तर काही वक्कल सोलापूरमध्ये 2100 2200 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये वाढ झालेली दिसून आलेली आहे. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 8902 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1750 रुपये तर सरासरी दर 1200 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.